नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तीच्या प्रवासामध्ये एक अत्यंत वेदनादायक क्षण असा येतो जेव्हा आपल्याला स्वामींचा इशारा उशिरा कळतो. तेव्हा मन स्वतःलाच विचारते की स्वामींनी आधीच संकेत दिले होते, पण मला तेव्हा कळलेच नाहीत. आणि जेव्हा कळले तेव्हा वेळ निघून गेलेली होती, नुकसान झालेले होते, नाते तुटलेले होते किंवा निर्णय चुकीचा ठरलेला होता. अशा वेळेला सर्वात जास्त त्रास परिस्थितीचा होतोच, पण पश्चातापाचाही होतो. खरे सांगायचे तर स्वामींच्या मार्गावर उशीर हा शब्द अंतिम नसतो. उशीर होतो, पण स्वामी आपल्याला कधीही तेव्हा एकटे सोडत नाहीत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे समजून घेणार आहोत की जर आपल्याला स्वामींचा इशारा उशिरा समजला तर काय होते आणि अशा वेळेला आपण काय करावे. सर्वप्रथम आपण हे समजून घेऊया की स्वामी इशारा कसा देतात आणि आपण तो कसा चुकवतो. स्वामी कधीही थेट सांगत नाहीत की हे करू नकोस किंवा इथे थांब. स्वामी आपल्याला संकेत देतात, मनामध्ये अस्वस्थता निर्माण करून, एखादी गोष्ट वारंवार अडवून, चुकीचे लोक हळूहळू दूर करून किंवा निर्णयामध्ये गोंधळ निर्माण करून. पण आपण त्यावेळेला काय करतो तर त्या अवस्थेला आपण भीती, कमकुवतपणा किंवा नकारात्मकता समजून दुर्लक्ष करतो आणि इथेच आपली पहिली चूक होते. स्वामींचा इशारा समजण्यामध्ये उशीर का होतो? तर स्वामी इशारा देत असतात, पण आपला अहंकार तो ऐकू देत नाही. अपेक्षा डोळे बंद करतात आणि माझेच बरोबर हा आपला हट्ट असतो. आपल्या भावना आपल्या निर्णयावर भारी पडतात आणि आपण विचार करतो की माझ्याबरोबर असे कसे होईल आणि इशारा दुर्लक्ष होतो. उशीर म्हणजे स्वामींनी सांगितले नाही असे नसते, तर आपण ऐकले नाही असे आहे. स्वामींचा इशारा उशिरा कळल्यावर काय होते? अशा वेळेला नुकसान झालेले असते, आपले मन भरून येते, स्वतःवरच राग येतो, स्वामींवरही राग येतो आणि एक वाक्य सतत मनात फिरते की तेव्हाच ऐकले असते तर, किंवा स्वामींनी आपल्याला का अडवले नाही. हा टप्पा आपल्यासाठी खूप जड असतो, पण हाच टप्पा आपल्या भक्तीला खोल बनवतो. आपल्याला स्वामींचा इशारा उशिरा समजला तर स्वामी आपल्यावर रागवत नाहीत, ते शिक्षा देत नाहीत, ते आपल्याला शिकवतात. इशारा उशिरा कळला म्हणजे स्वामी दूर गेले असा अर्थ नसतो, तर त्या उशिरामधूनच आपली समज वाढते, आपला अहंकार नष्ट होतो आणि पुढच्या वेळेला संकेत लवकर ओळखण्याची तयारी होते. आपण सर्व काही अचूक केले पाहिजे ही अपेक्षा स्वामी आपल्याकडून ठेवत नाहीत, ते आपला प्रामाणिक प्रयत्न पाहतात. नुकसान झाले तरी स्वामींची कृपा संपत नाही, पण ती रूप बदलते. जे आपल्या चुकांमधूनही शिकतात आणि पुढे सावध होतात त्यांना स्वामींचा इशारा वेळोवेळी समजत राहतो. अनेक भक्तांना असे वाटते की स्वामींचा इशारा उशिरा समजल्यामुळे नुकसान झाले म्हणजे स्वामींची कृपा संपली. हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. नुकसान झाले म्हणजे कृपा संपली असे नसते, तर कधीकधी हे नुकसान आपले मोठे संकट टाळण्यासाठी असते, चुकीच्या मार्गावरून परतण्यासाठी असते, आपले आयुष्य वाचवण्यासाठी असते.
आपला अहंकार कमी करण्यासाठी किंवा पुढचा निर्णय वाचवण्यासाठी स्वामी अडथळे देतात. स्वामींनी काय वाचवले हे आपण पाहत नाही, आपण फक्त काय गेले तेच पाहत राहतो. नुकसानीमधून जर आपली समज वाढली, सावधपणा आला, मन नम्र झाले तर समजावे की ती स्वामींची कृपा आहे, त्यांचा राग नाही. स्वामी शांत असतात, पण त्यांचे काम करत असतात. स्वामींचा इशारा उशिरा समजणे म्हणजे आपले अपयश आहे का? तर उशिरा इशारा समजणे म्हणजे अपयश नसून अनुभवातून मिळालेली समज असते. स्वामी आपला प्रामाणिकपणा आणि शिकण्याची तयारी पाहतात. माणूस चुकतो, पण त्या चुकांमधून सावध होतो, हीच प्रगती असते. उशिरा कळल्यावर अहंकार कमी होतो, निर्णय परिपक्व होतात आणि पुढच्या वेळेला संकेत लवकर ओळखण्याची ताकद येते. मीही चुकू शकतो ही जाणीव येते आणि हीच जाणीव भक्तीला खरी दिशा देते. माणूस म्हणून आपण भावना, अपेक्षा किंवा घाईमध्ये निर्णय घेतो, त्यामुळे संकेत कधीकधी लक्षात येत नाहीत. याचा अर्थ असा नाही की स्वामी आपल्यावर नाराज असतात. स्वामींचा इशारा न समजणे म्हणजे आपण अजूनही शिकत आहोत याचा तो भाग असतो. अनेक वेळेला स्वामी मुद्दाम अनुभवातून शिकवतात, कारण ते धडे आयुष्यभर लक्षात राहतात. जर प्रत्येक गोष्ट आधीच समजली असती तर नम्रता, संयम आणि समज कधीच वाढली नसती. खरे अपयश तेव्हा असते जेव्हा आपल्याला इशारा कळला नाही, तेव्हा आपण त्यातून काही शिकलो नाही. पण जर त्या अनुभवातून आपण सावध झालो आणि मनाचा आवाज ऐकायला शिकलो तर ती आपली प्रगती असते. म्हणूनच अशा वेळेला स्वतःला दोष देऊ नका. जे घडले ते स्वीकारा, धडा लक्षात ठेवा आणि पुढे चालत राहा. स्वामींचा इशारा उशिरा समजणे म्हणजे आपल्या पुढच्या पावलासाठीची तयारी आहे. जो शिकतो आणि पुन्हा उभा राहतो त्याला स्वामींचे मार्गदर्शन वेळोवेळी मिळत राहते. जर आपल्याला स्वामींचा इशारा उशिरा समजला तर पुढे काय करावे? स्वामींचा इशारा उशिरा समजला की मनात पहिली भावना येते ते म्हणजे पश्चाताप, भीती आणि गोंधळ. पण अशा वेळेला घाबरून जाऊ नये. स्वामी कधीच भक्ताला एकटे सोडत नाहीत. उशीर झाला म्हणजे सर्व संपले असे नसते. सर्वात आधी स्वतःला दोष देणे थांबवावे. सतत जर मनामध्ये तेव्हा ऐकले असते तर असा विचार केल्याने मन अजून जड होते. जे झाले ते स्वीकारावे. स्वीकार म्हणजे हार मानणे नसते, तर वास्तव समजून घेणे आहे. आता काहीच उपयोग नाही असे म्हणू नये. शांतपणे स्वामींकडे प्रार्थना करावी की स्वामी, माझ्याकडून चूक झाली, मला पुढची वाट दाखवा, पुढच्या वेळी मला लवकर समजायला शिकवा. ही प्रार्थना फार प्रभावी असते. यानंतर घाईने निर्णय घेऊ नये. उशिरा कळलेला इशारा हा पुढच्या टप्प्यासाठी सावध राहण्याचा संदेश असतो. थोडा वेळ घ्यावा, मन शांत ठेवावे आणि स्वामींचे नामस्मरण सुरूच ठेवावे. हा काळ आपले मन मजबूत करतो. महत्त्वाचे म्हणजे शिकलेला धडा विसरू नये. पुढच्या वेळेला मनात हलकीशी अस्वस्थता जरी आली, काही बरोबर वाटले नाही तर तिला दुर्लक्ष करू नये. स्वामी संकेत देत असतात, आपल्याला ऐकायला शिकायचे असते. उशीर झाला तरी चालतो, फक्त स्वामींवरचा विश्वास सुटू देऊ नका. स्वामी हे नेहमी चुकांमधून शिकणाऱ्या भक्ताच्या अजून जवळ असतात.
स्वामींचा इशारा समजला नाही तर स्वामी आपल्याला दुसरी संधी देतात का? स्वामी आपल्याला दुसरी संधी देतात, पण ती तशीच नसते. स्वामी आपल्याला जरा वेगळ्या मार्गाने, जरा जास्त जबाबदारीसह आणि जास्त समज देऊन संधी देतात, कारण आता आपण आधीपेक्षा तयार झालेलो असतो. स्वामींचे इशारे कसे ओळखावेत? मनाची अस्वस्थता दुर्लक्ष करू नये. काहीतरी बरोबर वाटत नाही या भावनेला वेळ द्यावा. घाईमध्ये निर्णय घेऊ नये. नामस्मरणामध्ये मन शांत ठेवावे. शांत मनातच स्वामींचे संकेत, त्यांचा इशारा स्पष्ट समजतो. स्वामींचा इशारा उशिरा कळला म्हणजे आता आयुष्य संपलेच असे नाही. स्वामींचा इशारा उशिरा समजणे म्हणजे शिकण्याची वेळ असते, नम्र होण्याची आणि जास्त जागरूक होण्याची वेळ असते. जर आज तुम्हाला असे वाटत असेल की मी तेव्हा चुकलो, स्वामींचा इशारा समजू शकलो नाही, तर आज समजा, स्वामी आज तुम्हाला जागे करत आहेत. उशीर झाला, पण उशीर झाल्याची जाणीव झाली ही स्वामींची मोठी कृपा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे समजून घेतले की स्वामींचा इशारा उशिरा समजला तर अशा वेळेला काय करावे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.